मित्रांनो, पिंटूज रिअल ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक घरगुती रेसिपीचा blog करणार आहे आणि blog म्हणजे अतिशय एकदम उत्तम blog होणार आहे. कारण ब्लॉगचं कारण काय तर ही आमची भाची दोन्ही, ही एक आणि ही विधू हिचं नाव आणि हिचं शिवण्या नाव.
हो, आंघोळ करणार.
आणि आमचं दाजी आज ब्लॉगचं कारण काय तर आमचं दाजी आज पनीर करणार आहेत. पनीर म्हणजे आज मग बाजार, सोमवारचा बाजार, कडगावचा बाजार होता आणि त्या कडगावमधून वेसर्डे का कडगाव, वेसरड्यात ना कडगाव ना, वेसरड्याचा बाजार होता आणि मी आलोय डेळ्या गावी आणि वेसरड्याचा बाजार होता. वेसर्डे इथून 5 किलोमीटर आहे आणि वेसरड्याचा बाजार असल्यामुळं आज त्यांनी काम तिथं दिवसभर केलेलं आहे आणि जे पैसे मिळालेले आहेत त्यांनी बाजार आणलेला आहे. संपूर्ण पैशाचा बाजार आणलेला आहे. मित्रांनो, काही दोन एक 100-200 रुपये खिशात असतील त्यांच्या, पण भरपूर काम करून त्यांनी कष्टाचं काम करून घरामध्ये बाजार आणलेला आहे. हा सर्व बाजार तुम्हाला जो दिसतोय हा सर्व बाजार आहे. ह्या पाठीमध्ये जे दोन
डबू,
टॅमॅटो, वा शेंगा दिसतात, बटाटो, कांदं आणि कोबीज, परत डबू काय नाही, काय डबू नाही. आणि इथं ही कोथिंबीर दिसते. कोथिंबीर पाण्यामध्ये ठेवलेलं आहे का तर कायमस्वरूपी गारव्यामध्ये राहावं म्हणून. आणि दाजी आमचं पनीरसाठी जे साहित्य लागते ते करायला लागल्यात. काय काय साहित्य लागते की बाबा पनीरसाठी? टॅमॅटो लागते, बटाटो लागतोय आणि काय ते पनीर कट करायला लागल्यात. तुम्हाला दाखवतो पाठीमागच्या कॅमेरामधून. तर मित्रांनो, हे बघू शकताय आता आमच्या दाजीने, हे दाजी
पनीर पाकिट कुठं आहे?
आणि कुठं आहे पनीर पाकिट?
काय मांजरा?
तर बटाटो चिरून घेतलाय बारीक, टॅमॅटो चिरून बारीक घेतलाय आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आहे आणि पनीरचं जे भाग तयार केला आहे ते बारीक बारीक भाग दाजीने बारीक केलेला आहे. दोन पनीरच्या पिशव्या आणल्यात आणि एक पनीरची पिशवी ते आता एक जे करायला लागल्यात ते एक भाग तयार करायला लागले आणि दुसरा भाग इथं आहे.
गॅस चालू करून देतो.
तर गॅस आता चालू करा का आमचे गेलेले आहे. आणि ह्या साईडला कोबीज वगैरे ठेवल्यात. आमची आई, आई काय कराय, काय करा गेली काय माहीत. तर आमची वेदू भाची काय खायला, तू काय खायला लागलीस? पनीर खायला लागली. म्हणजे सुरुवात ही कच्च्या पनीरपासून तिनं सुरुवात केलेली आहे. बॉनी ही करतेच, जे काही नवीन आणल त्याची बॉनी ही करतेच. काय ही शिव, आमचे शिव आता वाटाणं काय करते ते, वाटाणं काय शिव सोलत होती. हे बघा वाटाणं, शिवनं वाटाणं सोलल्यात. कसलं भारी आहेत, मस्त सोलत्या उगाच का. केवढं सोलल्यात रे, भरपूर सोलल्यात की.
अगं हे पाहिजे.
शिव भरपूर सोलल्यास की तू. एक नंबर.
लाव खरं.
आणि आमची अक्का काय करायला लागली? काय पाणी, कसलं पाणी अक्का ते?
मुगाचं.
मुगाचं पाणी ते वतणार आहे. आणि मूग काढून ते त्याची भाजी आईसाठी करायची आहे. आईसाठी नाही, सर्वांसाठी काय तर करणार आहे, काय माहीत, काय विषयच नाही. जेवण तयार झालेलं आहे, भात चपाती दळायला आमची दिदी गेली आणि गहू दळायला गेल्या दिदी आमची.
सगळं वाटाणा.
गहू दळून आल्यानंतर तिनं ती चपाती करणार आहे. तर शिव आमची, हे बघा, शिवून वाटाणं भरपूर हे केलं, सोललेलं आहेत वाटाणं, सेपरेट सेपरेट करणे शेंगा. आणि आमच्या आई हां पनीरमध्ये घालायला वाटाण्याच्या शेंगा सोललेल्या आहेत. आणि ही ज्या देव वेदू पण आमचे काय करणार, वेदू काय करणार आहे तू आता? हां, शेंगा. दाजी काय आमचं काय कायमच कामातच असतात. तर मित्रांनो, जे शहरामध्ये जे लोक करतात, म्हणजे मोठमोठी जे लोक करतात त्यांच्याकडे सर्व साहित्य असते. मात्र आपल्या साध्या कुटुंबामध्ये तेवढं साहित्य, जिरं म्हणा, मोहरी म्हणा, हे काय जास्त करून जिरं मोहरी आहेत विषय कट. बरं राहून दे, जिरं मोहरी राहून दे, काय घालतात ते मला काय माहीत नाही. आणि काय मसाला वगैरे असतोय, काय काय असते ना, पनीर मसाला वगैरे आणलाय, पनीर मसाला पण, म्हणजे सगळं काय आहेच मला वाटतंय, सगळं आहे. वाटाणा आहे, टॅमॅटो आहे, जे काय लागते ते आहे, काय विषय नाही. मग अशा पद्धतीने करणार आहे. दाजी काय करायला लागला तुम्ही? काय दाजी काय करते <laughs> काय?
कुठला टोप दे ना, पनीर भाजून कशात घेणार?
हां, तर ही आमची जे
हे वना नाही इकडे.
तेला कांद्यात परता पनीर हे करा की तेला कांद्यात परतायचा ते.
गॅस
करणारी काय गेलेले आहे दळायला.
ये.
आई काय करायला लागली बघा. ही आमची आई बसली का तर हे टीव्ही बघायला लागली आमची आई. हे बघा, मस्तपैकी टीव्ही बघायला लागली. दाजींनी मित्रांनो गॅस पेटवलाय. हा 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 हा, म्हणजे सुरुवात तरी
ए, आण म्हणावं तिला पनीर. आता चटणी मीठ इकडे दे सगळं.
आता चटणी मीठ सगळा कान धुळाच.
तुझे वाटाणा.
आता धुळाच. हां, बसलो की. आता तेल वतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये पनीर दाजीने तेल वतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पनीर दाजीने टाकलेलं आहे. सगळं सगळं टाकणार काय? आणि पहिल्यांदा पनीर शिजवून त्या तेलामध्ये घेणार आहेत. जोपर्यंत पनीर पिवळं पडत नाही तोपर्यंत ते तसंच हलवत हलवत घेणार आहेत. बघूया कसं करतात आज. दाजींच्या हातचं म्हणल्यावर एक नंबर, विषय झाड.
आमच्या अक्का काय हुडका लागले बाबा. काय तर झाकणार आहेत बहुतेक दाजी, का तर ते पिवळं पडस्तवर ते झाकणार आहेत असं वाटतंय. पोरगी म्हणा लागल्या झाकण पप्पा, झाकण पप्पा, खरं पप्पा काय बोलून झालं. पप्पा वाटण. इथं सगळं साहित्य सगळं ठेवलंय आणि दाजी करायला लागल्यात पनीर. पकड आणा, पकड. अशा पद्धतीनं पनीर हलवून हलवून घ्यायचं आहे. कोणाकोणाचा फोन आला बाबा. आता मित्रांनो, पनीर पिवळं झालेलं आहे आणि ते करपून जाम व्हायच्या आधी ते काढायला पाहिजे, नाहीतर पनीरच होणार. पिवळं झालेलं आहे. आता करपायच्या गतीला आलंय ते, खालनं करपत करपत आलंय, तरी पण करपल्याला पण कसं लागतंय बघूया. आणि एका साईडला ठेवून आमच्या अक्का काय करायला लागले? अच्छा, अच्छा, अच्छा. हां, आता ज्या वेदू बोलणार आहे. वेदू काय? मम्मी आता काय? हां, काय लावणार आहे?
मसाला.
आणि हा मसाल्याबरोबर काय काय?
कोथिंबीर आहे.
इकडं बघ.
लसूण, कोथिंबीर, जीर.
हां. हां, हां. एवढं काय काय आहे काय? बर. म्हणजे हे सगळं जिरं, कोथिंबीर, मसाला लावा लागले.
मिक्सरला लावणार आहे. आता तुम्ही बघावे आमच्या मम्मीचं जेवण आणि पप्पाचं जेवण. मिक्सरला लावणार आहे. कोथिंबीर, लसूण मिक्सरला लावणार आहे.
हा.
आता मम्मी मिक्सरला लावणार आहे.
सुरुवातीला कांदा टाकून टॅमॅटो टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे दाजींनी. सुरुवातीला तेल ओतलंय, तेल उकळून ठेवल्यानंतर, उकळत ठेवल्यानंतर कांदा टाकला, कांदा शिजवून घेतला आणि शिजवून घेतल्यानंतर टॅमॅटो टाकला आणि टॅमॅटो टाकल्यानंतर कोथिंबीर आणि त्याच्यावर मीठ, असं दाजीने काय काय टाकलेलं आहे. अक्का तुमचं तिकडं अक्का मसाला शिजवा लागले. तर अशा पद्धतीनं घरगुती जेवण चालू आहे.
आता जो पनीर मसाला आहे आणि चटणी, दाजींना ठसका जोरात लागलाय. तर मित्रांनो, आता पनीर मसाला टाकलाय दाजीने. पनीर मसाला, दाजींच्या हातचं जेवण म्हणजे एक नंबरचं. जणू काय कोल्हापुरातच आपण कोल्हापुरी तडका हाणतोय असं. दाजी खोकलायला लागल्यात.
कमी करे.
झालं जा.
ते बघा.
आणि त्याच्यानंतर
पनीर टाकणार.
आणि वाटाणा बिटाणा काय नाही?
झालाय की चटणी भाजून.
त्याच्यानंतर चटणी टाकायची आणि एक चमचा टाकायचा आहे. असं 3 चमचा चटणी टाकून तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. त्याला फोडणी व्यवस्थित घ्यायची आहे. तेल कांद्याला चटणी फोडणी द्यायची आहे आणि मस्तपैकी जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत, चटणी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत त्याला हलवत हलवत घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर दाजीने हात आकडलाय आणि हलवून चटणी करपली, वास यायला लागलाय. आणि वास आल्यानंतर, करपल्यानंतर पनीर टाकून घ्यायचं आहे. आणि वाटाणा काय टाकायचं का नाही काय माहीत, कधी कधी टाकतात काय माहीत वाटाणा. वाटाणा तिथेच तसाच आहे.
आता टाकणार मामा.
हां, आत्ता वाटाणा टाकणार दाजी. बटाटा टाकून घेतलेले आहेत मित्रांनो, महत्वाचं आहे.
पकड.
आत्ता बटाटा टाकल्यात आणि वाटाणा पण आत्ता टाकणार आहेत.
बघा कधी टाकत्या.
म्हणजे भरपूर काय काय केलंय दाजीने, भरपूर. मला वाटतं या आमटी मला वाटते त्या पातेल्याच्या बाहेरच पडणार आहे, एवढं काय काय त्याच्यात मटेरियल आहे.
मसाला घ्या.
मसाला इकडं आहे. <coughs> मसाला टाकल्यावर बरोबर पातेल्याबरोबर मसाला होणार आहे. आत्ता वाटाणा टाकलाय, म्हणजे बरेच दिवसानंतर वाटाणा टाकलेला आहे.
10 दिवसात.
नाही, सुरुवातीला तेल ओतलेलं आहे, नंतर टॅमॅटो टाकला, मीठ टाकलं, कांदा टाकला, त्याची फोडणी दिली व्यवस्थित. त्यानंतर बटाटो टाकला, पनीर टाकलं आणि मग मसाला टाकून आता डायरेक्ट आपला साधा मसाला, घरगुती मसाला, तीळ जिऱ्याचा मसाला टाकून घेतलाय. तर मित्रांनो, कसा वाटतोय व्हिडिओ आणि जेवण कसं तयार होतंय, दाजी कसं आमचं करतात हे बघा, संपूर्ण व्हिडिओ बघा. चॅनल आणि हां, चपाती पण करणार आहेत. आणि चॅनेलवर नवीन असाल तर मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या.
आता पाणी टाकत आहे.
हां.
आता पाणी टाकत आहे.
असा
मित्रांनो, पहा.
गिरबीट काला मस्तपैकी असं मस्त वाटतंय. कसं झालंय बघा, मस्त. वा, हा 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 हा. वा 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 वा.
शिजाय नको, घाला.
शिजाय पाहिजे तर, शिजायसाठी तर घालाय पाहिजे पाणी.
कसं आहे मला पण सांगा आम्हाला. आम्हाला मी धरले.
भरपूर पाणी घातलंय. हां, बास. दाजी म्हटलं तर बास पाणी. आणि त्याच्यावर एखादं काय तर प्लेट वगैरे झाकून जोपर्यंत शिजत नाही, जोपर्यंत त्या आमटीला उकळी येत नाही, तोपर्यंत तसंच ठेवायचं.
आणि हे मसाला काय खरं बाद होणार कशात ह्याच्यात घालू.
टाकल की.
हा, लुद्र शिवाय घोंगड. हा, लुद्र लुद्र.